तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर जम्मू काश्मीर राज्यातील पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील जे मृत पावलेले व्यक्ती आहेत त्यांच्या वारसाला वाढीव आर्थिक मदत व इतर काही सवलती जे आहे ते देण्याबाबत आपल्याकडे Gr आलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये हे जे या दहशतवादी हल्ल्यात जे मृत पावलेले आहेत त्यांच्या त्यांचं जे कुटुंब आहे त्यांच्यासाठी खरंच खूप एक मोठी मदत जी आहे ती या शासन निर्णयामधून ठरणार आहे. तर त्यांच्या घरातील जो व्यक्ती गेलेला आहे त्याची जी कमी आहे ती भरून तर काढता येणार नाही, पण जे शासनाची ही जी योजना आहे की ज्या योजनेमधून त्यांना शैक्षणिक मदत असेल किंवा आर्थिक मदत असेल किंवा इतर काही सवलती असेल हे ज्या देण्यात येणार आहेत त्यामुळे काय होणार आहे की या कुटुंबास भरपूर अशी मदत होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाचे आपण आपल्या या व्हिडिओमधून खूप खूप धन्यवाद जे आहेत ते मानत आहोत. तर आता आपण आपल्या या व्हिडिओमधून या Gr ची सविस्तर माहिती पाहणार आहोत आणि या जे जे मृत पावलेले व्यक्ती आहेत त्यांच्या वारसाला कशा प्रकारची आर्थिक मदत असेल, शैक्षणिक मदत असेल व इतर काही सवलती असतील कशा प्रकारे मिळणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो Gr आणि या Gr चा विषय तुम्ही येथे पाहू शकता की जम्मू काश्मीर राज्यातील पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील मृत पावलेल्या व्यक्तींच्या वारसास आर्थिक मदत व वाढीव सवलती देण्याबाबत. आणि या Gr चा दिनांक तुम्ही जो आहे तो येथे पाहू शकता, तो असणार आहे नऊ मे दोन हजार पंचवीस हा आहे. तर येथे या Gr ची प्रस्तावना जी आहे ती तुम्ही येथे पाहू शकता. तर आता आपण जो मेन आहे शासन निर्णय की ज्यामधून आपण पाहणार आहोत की वारसास कशा प्रकारची मदत येथून होणार आहे. तर सुरुवातीला मुद्दा आहे सानुग्रह अनुदानचा. तर सानुग्रह अनुदानमध्ये जे पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला त्यामध्ये जे महाराष्ट्र राज्य आहे त्यातील जे सहा मृत पावलेले व्यक्ती आहेत त्यांच्या वारसांना दिनांक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार प्रत्येकी पाच लक्ष इतका नि-, इतकी आर्थिक मदत तुम्ही येथे पाहू शकता. प्रत्येकी पाच लक्ष रुपये इतकी आर्थिक मदत जी आहे ती करण्यास शासनाने मान्यता जी आहे ती देण्यात आलेली आहे शासनाची. तर एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत रुपये लक्ष पन्नास लक्ष रुपये इतकी आर्थिक मदत देण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. तर त्यानुसार उर्वरित आदेश जो पंचेचाळीस लक्ष रुपये आहेत ते आता खर्च करण्यास सानुग्रह अनुदान म्हणून मंजूर करण्यात आलेले आहेत, तुम्ही येथे पाहू शकता. याच्यामधून समजून घेण्यासारखी एक गोष्ट आहे की आर्थिक मदत जी होणार आहे ती प्रत्येकी पाच लक्ष रुपये इतकी होणार आहे. तर त्यानंतर मुद्दा क्रमांक दोन, मोफत शिक्षण. आता शिक्षणाबाबतीत त्यांचे जे वारस आहेत त्यांच्या वारसांना कशा प्रकारचं शिक्षण मिळणार आहे, त्यांना शिक्षणामध्ये कोणत्या सवलती असणार आहेत याविषयीची माहिती आता आपण येथे पाहूया.
तर पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या व्यक्तींच्या दोन अपत्यांचा, तुम्ही इथे पाहू शकता, मृत पावलेल्या दोन अपत्यांचा देशांतर्गत शाळा, महाविद्यालय यांचा शिक्षणाचा खर्च जो आहे तो शासन करणार आहे, तर शासनातर्फे करण्यात येणार आहे. तर ही सवलत तुम्ही इथे पाहू शकता, ही सवलत सल सवलत पदव्युत्तर स्तरापर्यंत म्हणजेच ग्रॅज्युए ग्रॅज्युएशनापर्यंत जी आहे ती राहील. त्यामध्ये व्यावसायिक, अभियांत्रिकी, वैद्यकीय किंवा व्यवस्थापकीय शिक्षणाचा देखील याच्यामध्ये समावेश असणार आहे. त्याच्यानंतर कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी देण्याबाबत, तर या दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांचे जे मृत पावलेले आहेत त्यांच्या वारसांना एक शासकीय नोकरी जी आहे ती देण्यात येणार आहे. अशा प्रकारचा एक मुद्दा येथे आलेला आहे की पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या व्यक्तींच्या एका वारसास शासकीय नोकरीत सामावून घेतले जाईल. त्यामध्ये शैक्षणिक आर्द्रता व पात्रतेनुसार वर्ग अ, वर्ग ब किंवा अनुयायी वर्गात शासकीय नोकरीत सामावून घेतले जाईल. अशा प्रकारचा देखील एक शासन निर्णयामध्ये हा मुद्दा कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी देण्याबाबत आलेला आहे. आणि त्याच्यानंतर चारमध्ये तुम्ही पाहू शकता अंमलबजावणी विभाग, म्हणजेच या जे हे मुद्दे आत्ताच आपण पाहिले की त्यावर अंमलबजावणी देण्याबाबत कोणकोणत्या विभागाने मान्यता देण्यात आलेली आहे, त्यामध्ये कोणते विभाग असणार आहे. सुरुवातीला घटक अ मध्ये सानुग्रह अनुदान, मोफत शिक्षण व इतर काही जे आहेत ते देखील येथे दाखवण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारची माहिती जी आहे.